केळीचे घड फुगत नाही. तर मित्रांनो बरेच शेतकरी मित्र आमचे आम्ही एवढे खते सोडून पण केळीचे घड फुगत नाही. मित्रांनो तुम्ही ही चूक केली तर केळी घड कधी फुगणार नाही. तुम्ही चांगल्या पद्धतीने खत नियोजन करत नाही मित्रांनो. पहिले आपल्या बागेचे मुळी चेक केली पाहिजे मित्रांनो. आपल्या बागेचे मुळी चेक करून काळी पडली असेल त्याला मित्रांनो हुमिक तुम्ही सोडून घेतली पाहिजे, हुमिक किंवा मायक्रोचा सोडून घेतली पाहिजे. आणि अजून मित्रांनो तुम्ही एक चांगले महागडे खत सोडत असेल तर मित्रांनो आपल्या बागेसाठी आपण कॅल्शियम एकरी आपल्याला एक पाच किलो लागण प्लॉटसाठी घ्यायचं आणि बोरॉन एक किलो, कारण कॅल्शियम मित्रांनो आपल्या प्लॉटची साल लूज पडून लवचिकपणा येते. आणि आपण कॅल्शियम सोडायच्या अगोदर दुसरे खत फुगायसाठी सोडले तर मित्रांनो घड फुगणार नाही, कारण तिथं घड कडक झाल्यामुळे त्यामुळे त्यामुळे आधी मित्रांनो कॅल्शियम आणि बोरॉन तुम्ही घेतले पाहिजे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र सोमनाथ गुळवे. आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजे असेच केळी पिकाबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण ह्या प्लॉटसाठी तुम्ही एक चांगल्या प्रकारे केळी बागेसाठी तुम्ही कॅल्शियम बोरॉन सोडून घेतल्यानंतर तुम्ही मित्रांनो तेरा झिरो सेहेचाळीस एक खत सोडून घ्या. एक चांगल्या प्रकारे मित्रांनो त्याचा रिझल्ट आहे, कारण आपल्या केळीची वादी एक चांगल्या पद्धतीने साईज होऊ शकते किंवा फुगवून होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे त्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस किंवा तेरा झिरो सेहेचाळीस हे चांगल्या प्रकारे ग्रेड आहे मित्रांनो. जास्त तुम्ही एक खते वापरण्याच्या अगोदर तेरा झिरो सेहेचाळीस आणि तेरा झिरो पंचेचाळीस या दोन्हीपैकी एक खत वापरा, एक चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही महागडे खते आणून सोडता सोडता पण मित्रांनो ते खते आपल्या केळी बागेला लागू होतात का नाही ते पाहिलं पाहिजे. आपले केळी बागेचे मुळी चेक केली पाहिजे मित्रांनो. काळी पडली असेल त्याला मित्रांनो हुमिक किंवा मायक्रो सोडून घ्या, तर तिथे आपले खते अपटेक होऊ शकतात. नाही तर तुमच्या काळी मुळी केळीची बंद असेल आणि तुम्ही खते सोडले तिथे आपल्या केळीला एक चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे आणि खते सोडायच्या आधी पण मित्रांनो तुम्ही पहिल्यांदा पहिल्या वेळेस कॅल्शियम एकरी आपल्या लागण प्लॉट असेल तर एक पाच किलो आणि बोरान एक किलो घ्या. एक त्यांना कारण आपल्या केळी बागेचे साल लूज पडते आणि लवचिकता पण येते, त्यामुळे आपण खते जे सोडत आहे फुगण्यासाठी तिथे एक चांगल्या पद्धतीने कार्य करते. आणि दुसरं मित्रांनो आपण कॅल्शियम बोरॉन झाल्यानंतर एक चार ते पाच दिवसानंतर तेरा झिरो पंचेचाळीस किंवा तेरा झिरो सेहेचाळीस नवीन ग्रेड आली आहे, एक चांगल्या पद्धतीने आपल्या केळी बागेला रिझल्ट मिळत आहे मित्रांनो. याने आपल्या केळी बागेचे साईज पण होते आणि वादीसाठी बी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही एक चार दिवसानंतर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस चांगल्या पद्धतीने खत आहे मित्रांनो, थोडं महाग आहे पण आपल्या केळी बागेसाठी एक शायनिंग येते घडाला आणि चकाकी येऊन फुगवण आणि वादीसाठी बी चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळत आहे मित्रांनो. त्यामुळे झिरो बेचाळीस सत्तेचाळीस तुम्ही फक्त एकरी अडीच किलो सोडायचं आहे, जास्त सोडायचं नाही खत, कारण एक खत महाग आहे मित्रांनो. आणि परत नंतर चार दिवसांनी मित्रांनो अजून एक महत्त्वाचं आपल्या केळी बागेसाठी आहे मायक्रोटन. तुम्ही मिलान्स कंपनीचा मित्रांनो मायक्रोटन घ्या, कारण मायक्रोटननी आपल्या मायक्रोटन ही सूक्ष्मजंतूची कमतरता निघून जाईल. त्यामुळे तुम्ही एक महिन्यात तरी एक मायक्रोटन तुम्ही एकरी अडीच किलो घेतली पाहिजे. <clears throat> आणि दुसरं आपल्या कुठं सूक्ष्म जरी कमतरता असेल तर मित्रांनो ते पण दूर होईल आपल्या केळी बागेत. आणि अजून एक मित्रांनो, तुम्ही काय करता शेतकरी मित्रांनो की बाबा आपल्या केळीचं वजन जास्त भरण्यासाठी मित्रांनो तुम्ही घडाला फण्या जास्त म्हणजे काय बरंच मी प्लॉट बघतोय एक दहा आणि बारा आणि तेरा फण्या तुम्ही काय करत नाही मित्रांनो एवढ्या फण्या ठेवण्यासाठी. एक तुम्ही आठ ते नऊ फण्या ठेवा, एक चांगल्या पद्धतीने तुमच्या वादी सुपर मित्रांनो मिळणार आहे तुम्हाला, एक वजन चांगले मिळणार आहे. एक बारा तेरा घडाचं वजन जेवढं भरतं तेवढं मित्रांनो सात ते आठ फण्याचं वजन त्याच प्रमाणे मिळणार, कारण वादीत चांगला माल पडतो. वादीत माल चांगला पडल्यामुळे आपल्या मित्रांनो रिकव्हरी चांगल्या पद्धतीने बसते, त्यामुळे व्यापारी पण आपला माल घेण्यासाठी तयार होतो. त्यामुळे तुम्ही गडाला फण्या मापात ठेवा, सात ते आठ त्यापेक्षा जास्त ठेवू नका. व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, कारण व्हिडिओ स्किप केला तर अर्धवट माहिती मिळेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला पूर्ण माहिती मी या प्लॉटसाठी फुगण्यासाठी कुठले कुठले खत नियोजन करणार आहे ते सांगणार आहे मित्रांनो. तो असे बरेच काय काय शेतकऱ्याच्या गडाला असे केळीला चोच दिसत आहे, तर मित्रांनो तुम्ही एकोणचाळीस टक्क्यातले ऑक्साईडमधले जिंक घेऊ शकता. एकरी तुम्हाला एक लिटर घ्या, ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला एक केळी बागेला एक चोच असेल तर तिथं पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. परत मित्रांनो असून चार चार दिवसांनी तुम्ही अजून एक खत नियोजन करू शकता. एक दुसरं एक अजून आहे मित्रांनो झिरो नऊ सेहेचाळीस, हे चांगल्या पद्धतीने आपला तर माल एक सात ते आठ किंवा दहा ते बारा दिवसात आपला माल फुगवत असेल तर झिरो नऊ सेहेचाळीस हे खत तुम्ही सोडून बागेला एक चांगल्या प्रकारे केळी बागेची फुगवण होऊ शकते. ते अप्रतिम रिझल्ट आहे या केळी खताचा मित्रांनो. त्यामुळे तुम्ही कुठले बी खत सोडत असताना तर कॅल्शियम आणि बोरान हे सोडूनच घेतले पाहिजे, त्या त्यानंतर आपण केळी बागेला एक फुगायची सोडा. कारण मित्रांनो आपण एवढे महाग खत आणून सुद्धा आणून सुद्धा मित्रांनो आपला केळी बाग फुगत नाही. तुम्ही इथं चूक करता, कॅल्शियम बोरान तुम्ही अगोदर केळी बागेला सोडून घ्या, मग नंतर फुगण्याचे औषध सोडून घ्या. असेच एक चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही अजून बागेला आपल्या अमोनियम सल्फेट सोडू शकता. अमोनियम सल्फेट पण एक चांगल्या पद्धतीने आपल्या केळी बागेला एक फायदा होतो, कारण त्याची वादी पण लांबते. आता काय काय शेतकरी म्हणतात बाबा युरियाचं त्यात प्रमाण घेतलं तर मित्रांनो गड पडतात, तसं काय नाही मित्रांनो. आपला गड फांदीवर तर गुत गुंतला तर तो तिथं मोडून पिचकून मोडू शकतो. युरियाने आणि अमोनियम सल्फेटने काय तिथं गड पिचकून मोडत नाही मित्रांनो. युरिया बी तुम्ही अधूनमधून तुम्ही घेऊ शकता आणि अमोनियम सल्फेट बी एक त्यात सल्फर आहे ते मित्रांनो चांगल्या पद्धतीने तिथं रिझल्ट मिळू शकतो. त्यामुळे वादीसाठी एक अमोनियम सल्फेट तुम्ही आधीमध्ये घेऊ शकता. मित्रांनो अजून एक तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या केळी बागेचा माल किंवा वादी घाडाची शॉर्ट असेल तर मित्रांनो तिथे व्यापारी आपला माल रिजेक्ट करतात. त्यामुळे तुम्ही जास्त काय करू नका, फक्त एकरी एक ते दीड लिटर तुम्ही जिब्रेलिक ऍसिड घ्या. एक चांगल्या पद्धतीने मित्रांनो तिथं वादी आपली लांब होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही एक जिब्रेलिक ऍसिड घ्या, बाकीचं जास्त खर्चात पडू नका. जिब्रेलिक ऍसिड मी दोन चार वर्ष सोडत आहे मित्रांनो, चांगल्या पद्धतीने त्या जिब्रेलिक ऍसिडचा रिझल्ट आहे. त्यामुळे तुम्ही वादी शॉर्ट असेल तर जिब्रेलिक ऍसिड तुम्ही सोडून घ्या. असेच मित्रांनो हे पूर्ण मी आता खत सांगितलं, चार चार दिवसांनी तुम्ही नियोजन करा. आणि आतापर्यंत मित्रांनो चांगला रेट वाढला आहे, कारण इराण इराक मित्रांनो चालू झाला आहे. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट आपल्या बागेवर फोकस करा आता मित्रांनो, कारण एक दीड महिना एक खूपच शेतकऱ्यांचे हाल झालेत, पण आता इथनं पुढे मित्रांनो चांगला रेट वाढणार आहे. अजून एक पंधरा ते तीस दिवसात एक चांगला प्रकारे पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत रेट मित्रांनो जाणार आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीने तुम्ही मुळीवर लक्ष द्या, कॅल्शियम बोरॉन सोडून घ्या, एक चांगल्या खताचं नियोजन करून चार चार दिवसांनी तुम्ही खत सोडून घ्या आणि जास्त खते सोडून नका मित्रांनो. चार किलो किंवा अडीच किलो असं प्रमाण तुम्ही घेऊन खते सोडा, कारण जास्त बी तुम्ही खत सोडलं तर आपल्या केळी बागेत ते खत जेवढं पाहिजे तेवढंच केळी बाग घेत असते. असंच मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.